आपण पाहत आहोत एस एन न्यूज.
जय भीम. आज आम्ही गट विकास अधिकारी आणि पाणी पुरवठा उप अभियंता यांना जल जीवन मिशन अंतर्गत जी सांगोला तालुक्यात कामं करण्यात आली त्यासाठी निवेदन दिलेलं आहे. सांगोला तालुक्यातील वाणी चिंचाळे गावामध्ये एक कोटी पस्तीस लाख रुपये पाणी पुरवठा विभागाचे साठी जल जीवन अंतर्गत मंजूर करण्यात आले. त्या अंतर्गत आम्ही माहिती घेतली असता पाणी पुरवठा विभागाने इंजिनियर साहेबांनी आम्हाला त्याचा झालेला खर्च दिला. त्या खर्चाअंतर्गत एक कोटी पस्तीस लाख मंजुरीमध्ये मंजूर झालेल्या रकमेमध्ये सत्याहत्तर लाखाचे काम करण्यात आले, सदोतीस लाखाचे काम शिल्लक आहे. अशा पद्धतीने आम्हाला खर्चाची माहिती देण्यात आली. पाणी पुरवठा विभागाने सही शिक्क्यासकट ही आम्हाला माहिती दिलेली आहे आणि त्याची एम बी एक कोटी एकोणतीस लाखाची बनवून एक कोटी सत्तावीस लाख रुपये त्याची रक्कम अदा करण्यात आलेली आहे कॉन्ट्रॅक्टदारांना.
बोल की.
तर आम्ही ग्राउंड लेवलला याची पूर्ण पाहणी केल्यानंतर काम जलजीवन अंतर्गत किती झालेलं आहे तर तीस ते चाळीस लाखाचंही काम करण्यात आलेलं नाही.
कुठं आहे म्हणतो तर व्हिडिओ बाहेर आहे कळतोय ना मला.
म्हणून आम्ही यासाठी काल शुक्रवारी जिल्हाधिकारी साहेब, सीओ साहेब यांना या पद तक्रारी तक्रारी आम्ही दिलेल्या आहे.
बघू. का
या याचं निरसन झालं पाहिजे आणि त्रय या जलजीवन योजनेअंतर्गत जे काम करण्यात आलेलं आहे या त्रयस्थाकडून त्याची चौकशी करून पाहणी करून योग्य ती कारवाई इंजिनियर साहेब असतील किंवा कॉन्ट्रॅक्टदार असतील यांच्यावर करण्यात यावी अशी मागणी केलेली आहे.
म्हणजे तू आत आहे कशाला खोटं बोलायचं? मी काय आहे म्हणून म्हणतो व्हिडिओ कॉल कर.
आमचा उद्देश हा कॉन्ट्रॅक्टदार आणि इंजिनियर साहेब यांच्यावर कारवाई करणं हा नसून ज्या जो निधी गावासाठी दिलेला आहे, दुष्काळग्रस्त गाव आणि गावाला पाणी देऊन त्यांची अडचण, जनावरांची अडचण, पिण्याच्या पाण्याची अडचण दूर करण्यासाठी हा निधी दिलेला आहे, तो निधी गावात खर्च करण्यात यावा आणि लोकांना त्याचा लाभ देण्यात यावा.
परवा केलं का व्हिडिओ कॉल केला का?
हे काम तीस टक्के झालेलं नाही, लेआउट प्रमाणे कुठलंही काम झालेलं नाही, जे टाक्या केलेल्या आहेत त्याला प्लास्टर केलेलं नाही आणि या कामामध्ये सत्तर टक्के काम अपूर्ण आहे.
येत नाही व्हिडिओ कॉल साधा उचलाय तयार नाही काय. हा बरं जाऊ दे. मुजार पैसे काय मी पाठवतो मुजार कोण पाठवणार काय नाही.
असे पूर्ण आम्ही माहिती, लेआउट, एस्टिमेट हे सगळं खर्च आम्ही तहसीलदार साहेब, जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी आणि सीओ साहेब यांना दिलेले आहे.
मुजारनं मला सांगितलं होतं का कुणाल कुठे मागतो त्यापेक्षा आपण गप बसायचं.
या माध्यमातून बीडीओ साहेबांशी आणि उपविभागीय अभियंता यांच्यासोबत आमची आता चर्चा झालेली आहे. दोन दिवसात आम्हाला त्यावर चर्चा करून पाहणी करून कारवाई करू असे आम्ही आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
मुजावर बरं फोन जर केला तर मुजावर म्हणणार कॉन्फरन्समध्ये आम्हाला विचारणं पाठवणार.
आणि जर का ह्या दोन दिवसात कुठल्याही प्रकारे कारवाई करण्यात आलेली नाही, गावाला लाभा गावाचं काम पाण्याचं चालू करण्यात आलेलं नाही, तर बहुजन समाज पार्टी येत्या चार पाच दिवसात निवेदन देऊन आंदोलनाचा इशारा देईल आणि जोपर्यंत गावाला पाणी भेटणार नाही तोपर्यंत रस्त्यावरची लढाई असेल किंवा तहसीलदार उपोषणाची लढाई असेल, आम्ही लढून गावाला न्याय देण्याचा प्रयत्न करेन.
तू म्हणवा मुजारला म्हणवा का तुला मारल्यावर काय देत नाही देऊ शकत अरे पण तुझ्या मोबाईल मारल्यावर काय घे तुला काय घेऊ
जय भीम, जय भारत, जय संविधान.
का?